ज्योतिबा डोंगर येथील श्री दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविक येत आहेत. आज रविवार व चौथी माळ असल्यानं गर्दीनं डोंगर खचाखच भरला होता. यावेळी ज्योतिबाच्या नावानं चांग भलच्या जयघोषानं डोंगर दुमदुमला. आज करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन परराज्यातील भाविकांच्या झुंडीच्या झुंडी डोंगरावर आल्या. यामध्ये महिला भाविकांची संख्या लक्षणीय होती. आज नवरात्र उत्सवातील चौथा दिवस, त्यामुळे मंदिरातील समईमध्ये तेल घालण्यासाठी या भाविकांनी मोठी गर्दी केली. तसेच काहींनी कडाकण्या अर्पण केल्या. आज दिवसभर कडक उन्हात भाविकांच्या झुंडी डोंगरावर येत राहिल्या. रात्री उशिरापर्यंत भाविकांची मोठी गर्दी डोंगरावर होती. भाविकांच्या सुरक्षेसाठी कोडोली पोलीस ठाण्याचा बंदोबस्त होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, फौजदार मनोज कदम हे दिवसभर डोंगराच्या गर्दीवर नियंत्रण ठेवून होते. आज सकाळी 10 वाजता मूळ माया यमाई मंदिराकडं सवाद्य मिरवणुकीनं धुपारती सोहळा गेला. शारदीय नवरात्र उत्सवाचा आजच्या चौथ्या दिवशी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची मनोहारी अशी 5 पाकळीच्या कमळ पुष्पातील खडी पूजा बांधण्यात आली होती. पहाटे 3 वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 ज्योतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाली. त्यानंतर मंदिरातील धार्मिक विधीला सुरुवात झाली. दिवसभर मंदिर परिसरात विविध धार्मिक विधी पार पडले. देवाची आजची पूजा महादेव जुगर, अंकुश दादरणे, नितीन लादे, आदिनाथ लादे, प्रवीण कापरे, सागर मिटके, उत्तम भिवंदरणे, विकास ठाकरे यांनी साकारली. आज चौथ्या माळेला सुट्टी आणि ज्योतिबा देवाचा वार रविवार असल्यानं देवाला तेल वाहून दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक डोंगरावर दाखल झाले होते. पहाटेपासून भाविकांच्या गर्दीला सुरुवात झाली. ज्योतिबा मंदिर मार्ग भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. उत्तर दरवाजामध्ये मंदिर प्रवेश करताना आणि बाहेर पडताना एकेरी मार्ग न केल्यामुळं भाविकांची मोठी दाटीवाटी झाली. आजच्या नवरात्रोत्सवातील पहिला आणि अखेरचा रविवार असल्यानं उच्चांकी गर्दी झाली होती. वाहन पार्किंगच्या जागा हाऊसफुल झाल्या होत्या. ज्योतिबा ते केरली मार्गावर किरकोळ झालेल्या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ज्योतिबा बसस्थानकावरही ST प्रवाशांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मंदिरामध्ये गर्दीवर नियंत्रणासाठी कोडोलीचे पोलीस निरीक्षक कैलाश कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता आणि वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात होते. Marathi S न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.